महापालिकेच्या चुकीच्या आणि भ्रष्ट कारभाराविरोधात पोलखोल. वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेश अध्यक्ष अबुल हसन खान व मुंबई महिला अध्यक्ष सुनीता गायकवाड तसेच मुंबई सरचिटणीस आनंद जाधव, मुंबई उपाध्यक्ष चेतन अहिरे, मुंबई संघटक मनोज मर्चंडे आणि 10 ते 15 वंचित कामगारांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अबुल हसन खान यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की,
एफएसको करके कॉन्ट्रैक्टर है, उसको फायदा पहुंचाने के लिए ये पूरी रीति की गई है कि ये टेंडर वही उसमें पार्टिसिपेट कर सकता है, दूसरा कोई नहीं कर सकता। क्योंकि टेंडर पार्टिसिपेट इसका हो भी चुका है,
उन्होंने
क्योंकि उसमें क्राइटेरिया उन्होंने रख दिया है कि 12 टर्म कंडीशन ये रखा है कि 1200 mm का डाया का पाइपलाइन का काम किया हुआ 25 करोड़ का एक सर्टिफिकेट होना कंपलसरी है।
टर्म्स कंडीशंस क्या डाले हैं?
वो मुंबई में किसी के पास नहीं है। ये 50 वेंडर जो रजिस्टर्ड है उनको पूरा पार्टिसिपेट पहले से हक करना था। पहला टेंडर है जिसमें इनको बाइकाट किया गया, इनको ये टर्म कंडीशन डाल दी गई है। और ये कंडीशन में भी मेंशन है जो EMD अर्नेस्ट में जो 66 लाख डिपॉजिट है, जो ये डॉक्यूमेंट उसमें सबमिट नहीं करेगा उसका 10% EMD amount में से फॉरफिट हो जाएगा। 66 लाख में से समझो उसका 6,60,000 फॉरफिट हो जाने वाला है, 6,60,000 उसका फॉरफिट हो जाएगा।
सबको बताओ,
इस डर से कोई टेंडर भर नहीं रहा है, क्योंकि कोई भी व्यक्ति अपना 6,60,000 वेस्टेज तो करेगा नहीं। और जब ये 18 टेंडर था, 18 आइटम था, उसको एक लॉट नहीं बनाना चाहिए था। अब वो एक लॉट बना के उन्होंने टेंडर भरा, फिर रेट ओपन भी हो गया है। AB enterprise एक कंपनी है, उसका रेट नहीं ओपन हुआ है क्योंकि उसने रेट ज्यादा भरा हुआ है। उसने सर्टिफिकेट दिया है 25 करोड़ का, लेकिन प्राइवेट कंपनी का दिया हुआ है। तो उन लोग प्राइवेट कंपनी को एक्सेप्ट नहीं कर रहे हैं क्योंकि उनको फायदा एफएसको को पहुंचाना है। एफएसको ने भरा है 27 रुपया 90 पैसे का रेट, ये ओपन भी हो गया उनका रेट, जबकि मार्केट रेट 40 रुपीज का है। आप मार्केट रेट न्यूज़पेपर का भी उठा के देखें तो स्क्रैप का रेट आज 40 रुपीज का है। वो हिसाब से उसका 20 करोड़ का पार्ट जो रेट पार्टिसिपेट किया उसमें डिफरेंस आता है।
ये जो पाइपलाइन है ये लगभग कितने किलोमीटर की है और कहाँ से कहाँ तक है?
ये आपकी पाइपलाइन जो है तानसा झील है, इधर से भिवंडी से स्टार्ट होगी और तानसा झील तक जाती
सब तरफ दिखाइए.
असं सर्वांना दाखवायचं.
है। ये इससे पहले भी एफएसको के साथ महानगर पालिका कर रही है, लगभग 2 साल से ये गेम खेल रही है। इससे पहले ये टेंडर था ही नहीं पाइपलाइन में ऐड, तो भी उन लोगों ने इसको दे दिया था।
लेकिन वंचित बहुजन आघाड़ी की ओर से ये मुद्दा क्यों उठाया जा रहा है?
वंचित बहुजन आघाड़ी से उठाया गया, कुछ स्क्रैप मर्चेंट ने हमारे पास आके कांटेक्ट किया और हम लोगों को बोला, तो वो हिसाब से हम लोगों ने इसमें इंटरफेयर किया। ये पार्टिसिपेट वेंडर लोग का लेटर आया हमारे पास जो 49 है कि हमारी महानगर पालिका कोई सुनवाई नहीं कर रही है, इसलिए हमको इसमें आप लोग कुछ इंटरफेयर करें। इसलिए हम लोग के और हमारे कार्यकर्ता ने इसमें डीपली इन्वेस्टिगेशन किया और करने के बाद ये चीज बाहर निकाल के लाया।
आतापर्यंत चालू आहे. त्याच्यामध्ये टर्म्स आणि कंडिशन जे आहेत त्या महिला बचत गट जो आहे, जो आर्थिक दुर्बल आहे, त्यांना सक्षमीकरणासाठीचा हा GR आहे.
जो 2010 पासून हा महिला बचत गटांना लागू केला गेला आणि आता हे जे टेंडरचा जो GR काढलेला आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की त्यांनी ह्याच्यामध्ये जे कंडिशन दिलेले आहे ती कंडिशन अशी आहे की 3 करोड जो आहे 3 करोड त्यांना भरायचे आहेत 6 महिन्याच्या आतमध्ये.
सर सरळ दिखाई.
कंडिशन जे आहेत ह्या 3 करोडची भरायची आहे कंडिशन. 3 करोडमधले जी स्क्रुटिनी होते ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन करतो ए टेंडरमध्ये आणि ही सगळी केल्यानंतर आपण ज्यावेळेस त्या टेंडरला ओपनिंग होतं त्यावेळेस 30 लाख भरायचे आहेत. आता मला एक सांगा साधी गोष्ट की ज्याला एक वेळचं जेवण मिळत नाही तो ह्या संस्थेच्या माध्यमातून आपलं उपजीविका करतो, आपला परिवार पाळतो आहे, त्याच्याकडे हे 30 लाख स्क्रुटिनीचे किंवा 6 महिन्यामध्ये 3 करोड भरायची त्याची ऐपत आहे का? ह्याचाच अर्थ की मागच्या दरवाजाने कॉर्पोरेटला घुसवायचं आणि पुढच्या दरवाजाने यांना पळून लावायचं. ही जे नियम बदल झालेला आहे त्याचा पूर्ण दस्तावेज आहे, आम्ही सगळा जो काढलेला आहे तो.
त्यात नेमकं काय काम ठरवतंय आणि काय काम होतंय त्यात?
ॲक्च्युली कसं आहे सर, जे पे अँड पार्क जे आहेत, ज्या फुटपाथवरती गाड्या आहेत, जो पॅसेजेसच्या ठिकाणी गाड्या आहेत, ज्या लँडवरती जो महानगरपालिकेला त्याचा एक बेनिफिट मिळत असतो, जो बेनिफिट महानगरपालिकेला मिळत असतो आणि त्या बेनिफिटच्यामुळे महानगरपालिकेचा जो आर्थिक जो आहे तो भार मिळत असतो. आणि दुसरी गोष्ट, बेरोजगारी खतम करण्यासाठी किंवा जो बेरोजगार आहे, ज्यांना नोकरी धंदा नाही, जे काय काम करू शकत नाहीत, अशा लोकांना ती दिल्यानंतर त्याचा एक रोजंदार आणि त्याचा परिवार चालवण्यासाठीची जी काही ही योजना आहे, ही एक प्रकारची योजना आहे. आता त्या योजनेला हे कॉर्पोरेट बनवत आहेत, इंडस्ट्रियल बनवत आहेत.
मग
याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय असणार?
वंचित बहुजन आघाडीने आज पत्रकार परिषद काढलेली आहे. हे फक्त आज आम्ही 3च मुद्दे घेतलेले आहोत, पण ह्याच्या पलीकडे महानगरपालिकेचे बरेच मुद्दे आहेत आमच्याकडे, ज्याची आम्ही सुरुवात करणार आहोत की आतापर्यंत महानगरपालिकेने हे सगळं प्रक्रिया का केली. आणि महत्त्वाचा मुद्दा मांडेन, ह्याच्यासाठीच ही गव्हर्नमेंट नगरसेवकाची किंवा महापौरसाठीची निवडणूक 2 वर्षापासून टाळत आहेत, असा आमचा वंचित बहुजन आघाडीचा आरोप आहे.
महिलांना सक्षम करण्याचं मोदींचं आणि राज्य सरकारचं धोरण असतं.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री जे लाडके देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांचे आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात काय जर करायचं असेल तर मला विचारल्याशिवाय पुढे काय होत नाही, अशी त्यांची बाईट आहे. आणि मग मी त्यांना हेच विचारतो की नरेंद्र मोदींना सांगा की बाबा ह्या एक डिसिजन आम्ही महानगरपालिकेमध्ये लावलेला आहे, ज्याच्याने पुऱ्या महिला बचत गट बाधित होणार आहेत. आपलं जे काय म्हणणं आहे त्याला आम्ही विरोध करत आहोत.